आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नवे निरपूर ते नवेगाव रस्ता कामास अखेर मुहूर्त सापडला असून आमदार दिलीप बोरसे यांच्या विकास निधीतून रस्ता मंजूर करण्यात आला असून आमदार दिलीप बोरसे यांचे नागरिकांनी आभार व्यक्त केले आहे. या रस्त्याच्या कामांसाठी मंजुरीसाठी नवे निरपूर सरपंच मुन्ना सूर्यवंशी व माजी सरपंच भाऊसाहेब सूर्यवंशी यांनी सतत आमदार बोरसे यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. विधानसभा निवडणूक आमदार यांनी हा रस्ता करण्याचे आश्वासन दिले होते, ते त्यांनी पूर्ण केले. या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन नवे निरपूरचे सरपंच मुन्ना सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. मागील वीस वर्षापासून हा रस्ता खराब झाला होता. या रस्त्याच्यामुळे नवेगावहून नवे निरपूर येथे येणाऱ्या शालेय विद्यार्थी व नागरिकांचे प्रचंड हेंडसाळ होत होती. मागील पंधरा दिवसापासून सटाणा नवेगाव निरपूर मार्गे बस या रस्त्यामुळे बंद होती. त्यामुळे प्रवासी चाकरमान्यांची देखील प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या प्रसंगी माजी सरपंच भाऊसाहेब सूर्यवंशी, नथू सूर्यवंशी, काळू सूर्यवंशी, भाऊसाहेब सूर्यवंशी, भावडू दत्रे, वसंत सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, रावसाहेब सूर्यवंशी, पुंडलिक सूर्यवंशी, बापू बागुल, राजेंद्र पवार, संजय पवार, विकास महा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी या रस्त्याचे काम करण्याची हमी दिली होती व ती पूर्ण केली आहे. या रस्त्याच्या कामासाठी मी आणि माझ्या नागरिकांनी पाठपुरावा सुरू ठेवला होता, तो पूर्ण झाला, त्याबद्दल आमदार दिलीप बोरसे यांचे आभार मानतो, असे उद्गार नवे निरपूरचे सरपंच मुन्ना सूर्यवंशी यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.